Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे he does not need to study. He does not need to study. त्याला अभ्यास करण्याची गरज नाही. अभ्यास करण्याची गरज नाही. He does not need to study. I don't think she will come. I don't think she will come. She will come. मला वाटत नाही ती येईल. I I don't think she will come. Call her father. Call her father. Call her father. तिच्या वडिलांना बोलवा. Call her father. तिच्या वडिलांना बोलवा. I need money. I need money. मला पैशाची गरज आहे. I don't go alone. I Don't go alone. Don't go alone. एकटा जाऊ नको. Why I ask her. Why I ask her. Why I ask her. मी तिला विचारू. मी तिला का विचारू? मी तिला का विचारू? साहेब. She does not need a pen. She does not doesn't need to pen. तिला पेनची गरज नाही. I don't need to I don't need to go there. I don't need to go there. मला तिकडे जाण्याची गरज नाही. मला तिथे जाण्याची गरज नाही. Don't say anything. Don't say anything. Don't say anything. Don't say anything. त्याला काही बोलू नको. त्याला काही बोलू नको. I have to walk. मला चालावे लागते. I have to walk. मला चालावे लागते.
Each sentence. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.